एक काळ होता जेव्हा माणसं नात्यांमध्ये गुंतली होती, प्रेमाने जोडलेली होती. त्या काळातले आजोबा, त्यांच्या आठवणींना उजाळा देऊया. आजच्या धावपळीच्या जगात जुने दिवस आठवले की मन भरून येतं. चला, आपल्या आजोबांच्या त्या सुवर्ण काळात डोकावूया. आजोबांच्या गोष्टी म्हणजे केवळ मनोरंजनच नाही, तर जगण्याचं शहाणपण शिकवणाऱ्या अनमोल शिकवण्या. चला, त्या आठवणी जागवूया. पूर्वीच्या काळचे आजोबा होते शहाणपणाने भरलेले, प्रेमाने नटलेले, कथा कहाण्यांचा खजिना सोबत अनुभवांनी सजलेले सुंदर जीवन. चला तर मग आजोबांसोबत जुन्या गोष्टीत रमूया.
नमस्कार, गावठी पोर या युट्यूब चॅनलला आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका आजोबांची मुलाखत घेणार आहे, जे आपल्या स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळात त्यांचा जन्म झाला आहे आणि ते आज अचानक मुंबईला आले. आपला मित्र तुषार त्यांच्या तिथे म्हणजे दवाखाना आहे, तिथे दवाखान्यात आलेले, तर त्यांची मुलाखत घेऊया म्हटलं आपण. म्हणजे जुन्या काळातील विचार, माणसं कसे आहेत ह्याच्याबद्दल तुम्हाला मी थोडं म्हणजे आबांच्या थ्रू सगळं सांगतो. तर पाहूया आपण. आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, तुमचं नाव काय
माझं नाव साहेबराव बापूराव.
आणि तुम्ही कुठून आला?
मी बीडहून आलो.
बीडवरून. मग इकडे येण्याचं म्हणजे कारण?
हे दमा आहे मला.
दमाय.
तर ते दम्याचं ते मला माहिती झालं इथं की इथे असं असे माणसं आपले दवा देतात म्हणून.
अच्छा.
काय गावाचं नाव आहे? खेडे
हे कोपरखैरणे, कोपरखैरणे मुंबईला.
हा, म्हणजे आपलं वाशीवरून कोपर खेळणं का काय त्याला यावं लागतं म्हणजे.
मग इकडे येण्याबद्दल म्हणजे तुम्हाला सांगितलं कुणी इकडं म्हणजे दवाखाना चांगला आहे वगैरे?
हे आपल्या एका वारकऱ्याने सांगितलं.
अच्छा.
त्याची काय लय विशेष हे बोलणं नाही झालं, पण तो म्हणला मला गुन्हा आला म्हणलं, चला आपण जाऊन येऊ म्हणलं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि हे नवीनच आता येऊन घुसलंय, धन्याचं जे आहे ते नवीनच निघलंय.
अच्छा अच्छा. म्हणजे तुमचा मित्र इथं व्यवस्थित झालेले आहेत का दम्यासाठी?
हो, त्याच्यामुळे तर त्यांनी मला पत्ता सांगितला, मग त्या पत्त्यावर मी खाली इथं आलो.
मग तुम्ही एकटेच आलात का सोबत कोण आहे तुमच्या?
नाही, मी एकटाच आलो साहेब.
एकटाच आला.
हा.
आता तुमच्याबद्दल आम्हाला थोडं जाणून घ्यायला आवडेल. तुमचा जन्म वगैरे किती साली झाला काय?
हा, माझा जन्म म्हणजे 1927 जन्मतारीख, 27 किंवा 28.
अच्छा.
हा.
मग त्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीचा काळ असेल तो.
हा.
मग त्या काळात म्हणजे लोकांची राहणीमानी जरा थोड्या आम्हाला सांगा ना.
ती आमची साधी शेती माझी, ती शेतकरी राणी आमची. धोती नेसणं, पटका बांधणं, शर्ट घालणं आणि लागेल ते काम करणं.
त्या काळात म्हणजे रोजगार म्हणजे शेतीच असायची का?
रोजगार म्हणजे काय तेव्हा खरं हल्ली दोन पैसे अर्धा आणा मागून झाला, 3 खडक्याचा अर्धा आणा होता, 6 खडक्याचा 1 आणा व्हायचा, 16 खडक्याचा 16 आण्याचा 1 रुपया व्हायचा. असं होतं ते पहिलं खाली चिपटे निपटे कोळे अमकं तमकं सगळं ते होतं.
म्हणजे त्या काळात तुम्ही गांधीजी सोबत असं फिरला आम्हाला समजलं.
ते गांधी शेजारी कसं लाखो लोक होते, त्यांच्यात आमचा एक कळप होता, त्या कळपात आम्ही आपलं गेलो.
अच्छा अच्छा.
आता ते कळपात गेलो, मिठाचा संख होता. आता बऱ्याच गावचे लोक होते, जवळजवळ 3-3.5 हजार लोक होते, का थोडे का तितके होते कळपाला.
बरोबर.
आणि आम्ही मुफारे होतो, फिरणारच होतो दिसते, म्हणून त्या झुंडीत फिरलो होतो आम्ही.
बरोबर.
त्या झुंडीतून मग ते पाहिलं मिठाचं पोरबंदर, जामनगर, हे समजे ते समुद्राचा काठ येतो मोठा दांडका, तिथं गेल्यावर मग ते नजर पडलं, मग आम्ही घुसलो तर ते ब्रिटिशला त्यांनी हटवलं होतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे त्या काळात आता ब्रिटिश आपल्यावरती खूप जुलूम करायचं असं म्हणत आहेत.
जुलूम म्हणजे काय, आपल्याला खेटर घालायला नसायचं, पायात घालला, अंगावर कपडे सुद्धा नसायचे. वाईट वाईट लोक होते ते. आणि त्यांचं राजकारण लय दिवस चाललं, 52-53 पर्यंत आपल्याला त्यांनी सुधरून नाही दिलं.
बरोबर बरोबर.
42 पासून ते 52 पर्यंत त्यांनी सुधरून नाही दिलं, पण सोडलं नाही त्यांनी, जिंकलंच त्यांना सोडलं नाही, असं झालं.
आणि आबा तुमचं शिक्षण वगैरे तुम्ही काय घेतलं?
नाही, शिक्षणच नव्हतं मला,
मग तुम्ही त्यावेळी शेती, लहानपणी शेतीच.
शेतीच करायचं.
तर आबा आता स्वातंत्र्यपूर्वीचा काळ आणि स्वातंत्र्याचा अगोदरचा काळ म्हणजे तुम्हाला असा डिफरन्स कसा दिसतोय?
तो डिफरन्स म्हणजे कसं, त्या वक्ताला फार लोक चांगले असायचे. आता गुंडे येत, पैसा दाबला की तो श्रीमंत.
बरोबर.
पहिली जनता जनताला धरून चालायची. आणि मधला काल असा होता काही मोठे तर मोठेच झाले आणि गरीब ती गरीबच राहिले. आता गरीब कशावर राहिले? तुमच्या कामावर मला जायचं, मग मी काय करायचं? माझ्या लेकरं बाळं जात आहे करता काही बुवा मला 4 पायला दाणे दे खायला. पण त्यांनी काय म्हणायचं, तुला 4 पायला आता दाणे देतो, पण माझी बाजरी काढला, गहू काढला, हरभरा काढला, तुला यावं लागलं.
या त्या काळात आपला सावकार आपल्यावरती जुलूम करायचे त्या काळात.
ते असा बांध हा जुलूम व्हायचा. आपले करायचे जुलूम त्यांच्यासारखाच,
म्हणजे पैसा आपण सावकारांच्या कुठून असं घ्यायचो का आपल्याला खर्चाला आणि मग ते जुलूम करायचे.
आणि मग ती जुलूम करायची.
अच्छा अच्छा अच्छा.
ए तो पैसे नाही घेतले, मग चल माझ्या कामावर.
कामावर.
मग दुसऱ्याच्या कामावर जरी असलो
तुमची अशी शेती वगैरे पहिले हडपायची का ते, असं काय आपण पैसे नाही दिला वगैरे असं काय?
आमच्या हरामच दिवशी मारणी शेती माझी हाल केली होती, पण त्याचे आपण पैसे घेतले होते ना, मग ते पैसे फेडण्याकरता
अच्छा. बरोबर.
तो काल बघा, बराच काल होता तो. महाराजराम शेठ म्हणून त्यांनी चकल्यांचा मारवाडी होता, त्याची नऊ गाव जागिरी होती. म्हणजे पुढेही त्याचा पैशावालाच होता तो, म्हणून पैसे घेतलेले असायचे त्याचे. त्याला आम्ही ते खरेदी खत करून दिलं असेल, त्याला चोपड्या म्हणत ते खरेदी खत दिलेलं असायचे. मग त्याचा आमचा वाद लई दिवस झाला हैदराबादपर्यंत, पण तो नाही आम्हाला यातला पाऊस लागले.
अच्छा. आता आता गावी तुम्ही त्यावेळेला कोणती म्हणजे शेतीत काय काय पीक घ्यायचा?
गाजर, गहू, जोड, ज्वारी हे जे आमच्याकडे पीक होतं तेच घ्यायचं.
आणि त्यावेळेला म्हणजे तुम्ही आता बीडकडले आहे का?
हा.
मग त्या पाण्याचा प्रॉब्लेम तिकडे भरपूर आहे ना?
पाणी नाहीच आम्हाला.
मग पाण्याचं म्हणजे कसं तुम्ही शेती कशी करायचा, पाणी नाही तर?
कोरडवाहूची जमीन,
पावसाचं दोन टीप.
पावसाच्या दोन खेपात आम्ही जमीन काय, आमच्याकडे पाण्याचा भाग नसतो. पाण्याचा भाग म्हणजे तुमच्याकडेच पाण्याचा भाग समजा.
मग आता आता तिकडे पाण्याला काय सोयी केल्या का गव्हर्नमेंट?
नाही केली सोय गव्हर्नमेंटने, काही सोय केलेली नाही.
नाही, काहीच नाही. म्हणजे पावसावरती सगळं तुमचं चालायचं.
पावसावरती गव्हर्नमेंटने सोय एकच केली की आपापले जो मंत्री, राष्ट्रवादी जे काय असतील ते त्यापल्या त्याच भागात त्यांनी वढवून घेतलं.
हा.
आता शंकरराव चव्हाणनी पहिला कोणाला कावसंत होता, त्यांनी तिथून ज्याच गंगा घेतली तळं बांधून त्याच नांदेड गेलं पाणी.
म्हणजे सगळं तुमचं पावसाच्या पाण्यावरती चालायचं, बाकी नाही.
पावसाच्या पाण्यावर. शरदरावजींनी काय केलं, पवारनी, आम्ही जर ऊस नाही तोडतो तर आम्हाला मत नसतं, शेतकरी मिळायचे नाही.
म्हणजे तुमच्याकडचे लोक ना आमच्या इकडे ऊस वगैरे तोडायला येतात. हा बरोबर.
ये
आता सुद्धा म्हणजे येतात कारखान्यातून.
अजून येतो मात्र नसतात काय काय, आम्हाला सोयीच नाही ना काही, आम्हाला सोयीच नाही.
बरोबर. कामधंद्याची सोय नाही तिकडे.
काय मला.
बरोबर बरोबर.
आणि मग तुमच्याकडचे लोकांचे पैसे आम्ही आणायचे, कुणी 2 लाख आणायचे, कुणी 4 लाख आणायचे, कुणी 1 लाख आणायचे, जसे जसे फेडे तसे तसे आणायचे. काही काहींनी फेडले नाही, पळून गेले, मी रे.
आता आजोबा तुम्ही स्थायिक कुठे झाला?
आता थाईक बापला मी गावाकडे आळंदीला वारीला येत असतो.
आळंदी.
म्हणजे तुम्ही आता कुठं घरीच असता ना?
कुठल्या देवात?
गावी गावी. तुम्हाला काय मूलबाळ वगैरे आहे ना?
एक मुलगा आहे.
आहे ना? Okay okay.
तर आणि आळंदीला म्हणजे कसं आहे की मी पहिल्यापासून आळंदीच्या वाऱ्या करतो आणि आळंदीच्या वारीने माझं
माऊलींच्या सेवेला.
हे आबा सुद्धा वारकरी संप्रदायातील एक आहेत, तर त्यांना पण विचारू आपण की म्हणजे त्यांना हा छंद कसा जोपासला त्यांनी.
माऊलीने माझं चांगलंच केलं.
आबा, तर तुम्हाला लहानपणापासूनच विठ्ठलाची आवड आहे?
लहानपणापासून नाही, आम्ही पहिले वयाच्या रूपात आलो काही खायला लागलो, मटण खायचं, भानगडी करायचं, पण ते पुढं दिसून आलं आपल्याला की त्या हे काही चांगलं नाही.
चांगलं नाही. हा.
मग आपली करा सेवा.
विठ्ठलाची सेवा.
पांडुरंगाच्या सेवेने घातला.
किती वर्ष झाले?
आम्ही चांगलं जवळजवळ माळ घातलेली 3 वर्ष झाली, पण पहिल्यापासून पोलीस साधू संतांच्या हाताखाली राहिलो होतो.
अच्छा अच्छा.
भगवान बाबाच्या हातात.
आबा, तुमचं म्हणजे लग्न कोणत्या वर्षी झालं?
माझं लग्न 62च्या अगोदर 3 वर्ष 85, 61, 1, 60, 2 नाही का,
हा.
59ला किंवा 60ला माझं लग्न झालं.
आता पत्नी तुमची आहे सोबत का?
नाही, वारली.
वारली का? म्हणजे तुम्ही आता अच्छा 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 अच्छा.
9-10 वर्ष झालं वारली. 8-9 वर्ष वारली. 8-9 वर्ष झालं वारली.
मग आबा, आता तुम्ही मुंबईला आला एकटेच, मग रात्री कशाने आला इकडे?
मी एसटीने आलो.
एसटीने आला. गव्हर्नमेंटने एसटीची सोय तेवढी चांगली केली आहे बहुतेक.
हा, ती केली सोय चांगली.
मग रात्री
शिंदे साहेबनी लाडक्या बहिणीची सोय केली आणि ती
मग आबा, आता तुम्ही रात्री आला तर इकडे राहिला कुठं? आता मुंबई तुमच्यासाठी अनोळखी आहे. इकडं म्हणजे कसं धावतं जीवन आहे, कोण ओळखीचं असेल तर चांगलं, नाही तर माझं कोणीच नाही.
नाही ओळखीचा नाही कोणी, पण ओळखीचा नसून माझी सोय चांगली केली.
चांगली केली म्हणजे मुंबईतील लोक सुद्धा चांगली आहेत.
वा, मुंबई पहिल्यापासून ओळखीचं बाबा मी, आज नाही ओळखी.
हा,
मुंबईला ज्या वक्ताला अरुण गवळी पप्पू कॉलनीची आई आम्हाला भाकरी घालायच्या, त्या वक्ताला आम्हाला काय आणा रोजगार असायचा किंवा 2 आणि रोजावर काम करायचं.
हा. अच्छा अच्छा. मग पहिले तुम्ही मुंबई केलेली आहे का थोडक्यात?
पहिली मुंबई केलेली ना.
अच्छा अच्छा अच्छा. मग तुम्हाला आता मुंबई की गाव, आता दोन्हीपैकी असं काय बरं वाटतं?
नाही नाही, मुंबई कशी आहे कोणाच कामाला मुंबई
कामासाठी मुंबई ठीक आहे, पण राहणीमान वातावरण गाव.
राहणीमान महत्व बरोबर चांगलं, पहिल्यापासून चांगले.
अच्छा.
आता गुंड तर कुठे बी असते, खेड्यात बी गुंड आहे, शहरातही गुंड आहे,
हा, शहरात पण कोण नाही.
कुणी लुटून नाही खात असतं. तसं हे मुस्लिमचं जे राज्य होतं लुटूनच खायचं होतं, हा असं होतं.
बरोबर बरोबर. बाकी आबा, तुम्हाला म्हणजे आता दम्याचा त्रास आहे,
हा लई दंगचा त्रास हा 2 वर्षात ना हो.
हा कधीपासून चालू झालाय? या 2 वर्षात. आता तुमचं वय जवळजवळ 27 म्हटल्यावरती एक 90-95च्या आसपास असेल.
हा 96-97 पर्यंत गेलो जातो.
म्हणजे आता आत्ताची माणसं तर तुम्ही बघू शकता किती त्यांच्यात आणि तुमच्या काळातील लोकात फरक आहे.
नाही नाही, फरक म्हणजे खाण्यापिण्यात फरक,
खाण्यापिण्यात पण आणि वातावरणात पण आहे.
वातावरण नाही, वातावरण बदल नाही.
तरी पण मुंबईचं आणि गावचं थोडं डिफरन्स आहे.
नाही नाही, पहिलं मुंबईचं पाणी लागायचं आणि पाणी लागलं की माणूस मरायचं.
अच्छा अच्छा
त्याच्यावर खेड्यातला माणूस मुंबईला येत नसत.
अच्छा अच्छा
कसं ना बाय, मुंबईचं पाणी लागत, मुंबईचं पाणी लागत म्हणून ते मरायचे तिकडेच, असं होतं.
अच्छा
पण त्या वक्ताची सोय नव्हती आणि आता जी सोय चांगली बाबा, जे साशी सोय आहे.
अच्छा. नाही, आता मुंबई पण बदलली आणि म्हणजे चांगली झाली मुंबई.
हा मुंबई चांगली,
हा, तर वातावरण पण जरा म्हणजे दूषित होत होतं, पण आता गव्हर्नमेंटने चांगली पावलं घेतली त्याच्याबद्दल.
चांगले पावले.
आणि पहिले गावं कमी होते जायला यायला.
हा, तुमच्या काळात म्हणजे मुंबई जास्त डेव्हलप नव्हती.
नव्हते.
आता जरा म्हणजे भरपूर झाली असेल, वेगळंच तुम्हाला दिसत असेल.
हा हा, वेगळंच.
वाहतूक कमी, रहदारी कमी.
हा.
नाही, वाहतूक जास्ती आहे.
हा.
वाहतूक आताची जास्ती आहे. वाहतूक नव्हती लई, वाहतूक कमी होती.
अच्छा अच्छा.
पहिली वाहतूक कमी.
हा, पहिली वाहतूक कमी. आणि आम्ही साताऱ्याचे नाना पाटील असायचे,
हा.
हे असायचे पत्रे सरकार, त्याच्या काळातल्या माणसं नाना पाटील. मागून शेवटला गेवराई तालुक्यात खासदार म्हणून निवडून आले आणि मग त्याच्यावर ते गेले.
बाळासाहेबांसोबत काय भेटलाय का नाही तुम्ही?
हा, कोण बाळासाहेब?
बाळासाहेब आपलं, बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे.
नाही, त्यांच्या पुढे मी कपडे जाळले होते.
हा.
माझं सैनिकचं काम होतं.
अच्छा.
आता माझ्याकडून उशीर झाला फाईल भरायला.
अच्छा.
सरकारचं नाव होतं कोणत्या उर्दूच्या रेकॉर्डमध्ये. तेव्हा त्याला म्हणून सोडलं तो हे भरणं रखवा आपला तुरंगवर काय वैष्णव तुरंग भोगला म्हणत पाहिजे.
कारावास.
हा तुरंग का तेव्हा तुरंग भोगलेले असायचे.
हा, तुरुंग. हा.
काही नाही काय केलं, जेलमध्ये काही राहिले, काही नाही डाके मारले, काही गेले, त्यांचं खोटे ठरलं. पण जो कायद्याचा गुंतलेला आहे सरकारवर अत्याचार करणारा तो मात्र पक्का धरायचा.
अच्छा. बरोबर.
असं
आत्ताच्या सरकारनं काय केलं?
आबा, आता त्यावेळेला म्हणजे स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात इंग्रजांचंच राज्य होतं, बरोबर? ते सगळ्यात घाण ना, तुमच्यावर जुल्म भरपूर करत होते असं समजलं आम्हाला, म्हणजे त्यासाठीच आम्ही तुम्हाला
नाही नाही बाबा, त्याचा काळ तर झालाच झाला ब्रिटिशचा, पण मध्ये रजाकारचा काळ नाही झाला.
हा.
अशा काळ झाला हिंदू मुस्लिमचं.
हा.
एक जळकं धानुरा म्हणून गाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यात, उस्मानाबाद जिल्ह्यात.
अच्छा, उस्मानाबाद.
त्या जळक्या धानुऱ्यामध्ये असं लेकरू जोरात उचललं, भीतीला चिटकलं आणि इकडून खेळा आणला आणि ते असलं तर तो काय म्हणायचा, देख त्याला बच्चा कसा हसतोय.
हा.
म्हणजे इतकं वाईट होतं, धानुरा फार झालं होतं
वाय. आम्ही आता ते मला वाटतं व्हिडिओ मध्येच बघतो की इंग्रजांनी किती आपल्यावरती जुल्म केला, पण तुम्ही त्यातून गेलाय.
उस्मानाबाद जिल्ह्यात. निसटलोच आम्ही त्याच्यातून यश मिळालं. इंग्रजाला कसं दामटून लावायचं, आम्ही दामटिलं नाही.
अच्छा.
आमच्या आजूबाजूच्या तज्ञ होते समजे, यशवंतरावसारखे.
पण हा हा.
तुम्हाला सांगतो, आपले लोकमान्य टिळक सारखे, आपलं जंगली बाबाचे, आपलं हे जंगली महाराज हे मोठे निबर होते ना पहिले.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
गावस्कर ते असे समजे आमच्या आजोबाचे आम्ही त्या किडे होतो.
हां.
आणि मग हे पुढं लांबत लांबत गेल्यावर मग आमचं साधलं.
बरोबर बरोबर.
म्हणजे 10-5 वर्षानंतर साधलं. मग मला असं ते आता हे अयोध्याचं हे राम मंदिर जेव्हा तोडलं तेव्हा आपले महाराष्ट्रातले मराठवाड्यातले सगळे लोक तिथे गेले, पण एवढंच नाही दिले त्या लोकांनी.
राम मंदिर, हा. हा. तिकडे गेलेले.
तर त्याची सुद्धा नोंद आता केलेली आहे की हे लोक सुद्धा अयोध्याचं मंदिर पाडायला गेले, मुस्लिम बाबरी मस्जिद पाडायला गेलो.
आलेले. हा. अच्छा.
त्याच्यात सुद्धा नाव आहे ना आमचं. तो पालनचा मस्क्या म्हणून आहे, त्या जवळ त्याच रेखाड आहे आमचं.
अच्छा अच्छा.
असं आहे ते.
तर मित्रांनो, आपण आता आबांची मुलाखत घेतली. म्हणजे जुन्या काळातील लोकांच्या बद्दल बोलल्यावरती खूपच भारी वाटतं. जुन्या काळातील ते भरपूर अशा गोष्टी सांगतात. तर ह्या आबांना दमा आहे, तर मी अशी प्रार्थना करतो की यांचा दमा लवकरात लवकर बरा व्हावा आणि हे पुन्हा एकदा ठणठणीत होऊन आपल्या गावी परत जावेत. धन्यवाद. नमस्कार.